नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण जो टॉपिक घेणार आहे जीवाणू जीवाणू टॉपिक आहे आजचा आपला. तर जीवाणू नेमकं जमिनीत जाऊन कसं काम करतात, त्यांची नेमकी जमिनीत जाऊन किती दिवसामध्ये ते ॲक्टिवेट होतात, जमिनीत ते कसं काम करतात, जमिनीत ते पिकाला कशी मदत करतात, तर ह्या गोष्टीसाठी आजचा आपला व्हिडिओ आहे. आणि हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत नसेल किंवा असेल पण, तरी पण आपण या गोष्टीचे थोडा आपण उजाळा टाकणार आहे याच्यावरती. तर शेतकरी मित्रांनो, जो आपला पहिला जीवाणू आहे त्याच्यामध्ये आपण खूप म्हणजे शेतकरी मित्रांना नुसतं म्हणजे बॅक्टेरिया आणायचे आणि सोडायचे, आणायचे आणि सोडायचे, कोणी सांगताय म्हणून आणायचे आणि सोडायचे, त्याचं नेमकं कार्य काय आहे, ते कोणता जीवाणू कोणत्या रोगावरती काम करतो, त्याचं को कार्य काम करण्याची पद्धत कशी, हे सगळं समजून घेणार आहे आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला मी जो आपला पहिला जीवाणू आहे ट्रायकोडर्मा, ट्रायकोडर्मा जीवाणू तो आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहीत पण असेल, पण त्याचं काम करण्याची जी पद्धत आहे शेतकरी मित्रांनो ती जवळपास भरपूर शेतकऱ्यांना माहीत नसेल की नेमकं तो कसा काम करतो. तर मित्रांनो, तो एक स्पेसिफिक कोणत्या रोगावरती काम करतो ट्रायकोडर्मा, तर तो जो मातीमुळे होणारे रोग आहे, म्हणजे आपल्या माती जर दूषित झाली असेल, माती दूषित काही बॅक्टेरिया जर मातीमध्ये दुसऱ्या प्रकारचे बॅक्टेरिया जसे की फे फ्युजेरियम, फायटोपथोरा, स्केलो स्केलोरिटिया बुरशी, ह्या ज्या प्र माती हे मातीमुळे तयार होणाऱ्या बुरशी आहे शेतकरी मित्रांनो. तर ह्या मातीमुळे जे बुर बुरशा तयार होतात, माती इन्फेक्टेड होते कशामुळे काही कारण असतो, तर त्या बुरशींना कंट्रोल करण्यासाठी आपण ट्रायकोडर्मा हे जे बुरशीनाशक आहे, जे जैविक बुरशीनाशक, ते आपण जर दिलं तर ह्या बुरशा आपण कंट्रोल करू शकतो. तर याच्यामध्ये फ्युजेरियम, फायटोपथोरा, स्केलेटोरिया ह्या तीन प्रकारच्या बुरशा, ह्या तीन प्रकारच्या बुरशा ट्रायकोडर्मा जी बुरशी ती जर आपण जमिनीत दिली तर त्या तीन प्रकारच्या बुरशावरती आपल्याला कंट्रोल भेटतो बऱ्याचपैकी. म्हणजे आपण शेतकऱ्याचं पण ऐकतो, त्याच्यामध्ये सांगितलेलं की आपण ट्रायकोडर्मा जैविक बुरशीनाशक सोडलं आहे, तर ह्या कंट्रोल मिळण्यासाठी ह्या जर तीन प्रकारचे तुम्हाला बुरशी कंट्रोल करणं असेल तर तुम्हाला आपल्या ट्रायकोडर्मा बुरशीनाशक तुम्ही वा वापरू शकता. तर मित्रांनो, हा ट्रायकोडर्माचा अजून एक काम आहे, तो काय करतो शेतकरी मित्रांनो, जे आपल्या कोणतेही पीक असो, अद्रक पीक असो, हळद पीक असो किंवा मक्का पीक असो, कपाशी असो, मिरची असो, तर हा अजून एक याचं एक अजून एक काम आहे मित्रांनो. हा जो काय जीवाणू आहे हा आपल्याला खतं जमिनीमध्ये जे सुप्तावस्थेत खतं पडलेले, जे फिक्स झालेले जमिनीमध्ये जाऊन ते खतं उपलब्ध करून देण्याचं सुद्धा काम झाडांना मदत करतो. ते खतं उपलब्ध अवस्थेत आणून झाडांच्या मुळ्याला पण सप्लाय करण्याचं काम ट्रायकोडर्मा बुरशीनाशक करतं.
तर दुसरा जो बुरशीनाशक आहे शेतकरी मित्रांनो, जैविक बुरशीनाशक स्युडोमोनास. स्युडोमोनास बुरशीनाशकचं पण खूप जबरदस्त काम आहे मित्रांनो. असं नाही की ट्रायकोडर्माचं, तर स्युडोमोनासचं पण तुम्हाला सांगतो की मी तो कोणत्या रोगावरती काम करतो. स्युडोमोनास जर बुरशीनाशक घेतलं मित्रांनो, तर स्युडोमोनास बुरशीनाशक जर आपण दिलं, समजा एखाद्या खोड्याला जरी दिलं, कोणत्याही तुम्ही पिकाला देऊ शकतात, तर तो तीन आपले जे रोग आहे ह्या रोगावरती काम करतो. रूट रॉटवरती काम करतो, स्टेम रॉटवरती काम करतो, कॉलर रॉटवरती काम करतो आणि विल्टिंग, जो विल्टिंगचा प्रॉब्लेम येतो, ब्लाईटवरती काम करतो, लीफ स्पॉट म्हणजे करप्यावरती पण काम करतो, अँथ्रॅकनोज त्याचे डाग पिवळे डाग पडतात त्याच्यावरती पण काम करतो, अल्टरनेरिया, अल्टरनेरिया म्हणजे एक पांढरी प्रकारची बुरशी येते बघा आपल्या कपाशीवरती आणि पानं वाळून जातात, त्याच्यावरती पण काम करतो. ह्या रोगांना जर हे जीवाणूजन्य जे रोग आहे शेतकरी मित्रांनो, जीवाणूजन्य आपल्याला माहिती आहे की आपण काही ठिकाणी जीवाणूजन्य रोग करपा येतो, जीवाणू करपा येतो आपल्या कोणतेही पीक असो, मिरची पीक, अद्रक पीक, हळद पीक याच्यावरती, तर हे जीवाणूजन्य करपा कंट्रोल करण्यासाठी स्युडोमोनास बुरशीनाशक जर आपण वापरलं तर आपल्याला खूप चांगले रिझल्ट याचे येऊ शकतात. हे फक्त आपल्याला माहीत पाहिजे शेतकरी मित्रांनो, माहीत असलं तरच आपण त्याचा योग्य असा वापर करू शकतो. आणि अजून एक ह्या याचं एक खूप काम, अजून एक दुसरं काम आहे शेतकरी मित्रांनो, ह्या हा जो आपण फॉस्फरस जमिनीमध्ये जास्त प्रमाणात वापरतोय, हा जर फॉस्फरस जमिनीमध्ये जाऊन कुठं फिक्स झालेला असेल तर हा अनफिक्स करण्यासाठी पण सुडोमोनास बुरशीनाशक खूप जबरदस्त काम करतं शेतकरी मित्रांनो. म्हणजे खतं उपलब्ध करून देण्याचं पण काम हे आपलं सुडोमोनास बुरशीनाशक, जैविक बुरशीनाशक करत असतं. तर हे दोन बुर जीवाणूजन्य बुरशीनाशक आपण बघितलेले शेतकरी मित्रांनो. तसंच अजून एक आपल्या आपल्याला अजून एक दुसरं बुरशीनाशक आहे, ते आपण त्याच्यावरती पण चर्चा करणार आहे जीवाणूजन्य. दुसरा एक जीवाणू आहे आपला तो बॅसिलस सबस्टिलिस. बॅसिलस सबस्टिलिसचा वापर पण आता शेतकरी करायला लागले शेतकरी मित्रांनो, कारण की याची गरज वाढत चाललेली आहे. आपण जे जमिनीत आहे आपले हे जीवाणू कमी होत चाललेले आणि हे जीवाणू ऑलरेडी आपल्या जमिनीत असतात, पण यांची संख्या आहे त्या प्रमाणात आपल्या जमिनीमध्ये राहिलेली. तर जे आपलं बॅसिलस सबस्टिलिस मित्रांनो, हा बॅसिलस सबस्टिलिस हा लीप ब्लाईटवरती काम करतो. मेजर जे लीपवर जे भुरी, परत लीप स्पॉट, करपा वगैरे जे असे बुरशीनाशक ब प्रमा ब जीवाणूजन्य रोग येतात त्याच्यावरती पण हा खूप काम करतो. आणि अजून एक दुसरा जे मेजर काम आहे शेतकरी मित्रांनो याचं, हा पायथियमवरती काम करतो. पायथियम म्हणजे आपल्या अद्रक पीक एकदम बघा कोंब आहे हा एकदम वाळून जातो आणि काही समजत नाही आपल्याला, मुळ्या पण चांगला असतात, कंद पण चांगला असतो, पण कोंब वाळून जातो. तर मित्रांनो त्याच्यासाठी पण हा जो बॅसिलस सबस्टिलिस आहे तो त्याच्यावरती काम करतो. अल्टरनेरिया, अल्टरनेरिया बुरशीनाशक, अल्टरनेरिया तर तुम्हाला सांगितलंच मित्रांनो की जो एक पान पान वाळून जातात, प पांढरी पडून, कपाशीची पिवळी पडून, त्याच्यावरती काम करतो.
अँथ्रॅग्नोज, अँथ्रॅग्नोज पण तो सेम मित परत फायटोपथोरा, फायटोपथोरा म्हणजे मित्रांनो आपलं जे कंद आहे, कंदाला कूज लागते आणि कंद खराब व्हायला लागतात, सड लागतात, ते तो येतो. याच्यावरती पण खूप त्याचे जबरदस्त रिझ चांगले रिझल्ट येतात मित्रांनो. आणि रू रूट म्हणजे आपले मुळं कुजणे, मुळं मूळ कोमजणे, रोप कुजणे, याच्यावरती जर तुमचे असे काही प्रॉब्लेम असेल शेतकरी मित्रांनो, असे काही तुम्हाला समस्या असेल तर तुम्ही बॅसिलस सबस्टिलिस द्या, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि तुमचं जैविक बुरशीनाशकने जर तुम्ही कंट्रोल करत असाल तर तुम्हाला त्याचे हमखास रिझल्ट भेटतील. तर हे जे बॅसिलस सबस्टिलिसचं मित्रांनो काम आहे. आणि बॅसिलस सबस्टिलिस पण असं याचं रासायनिक काही असं खतामध्ये त्याच्यामध्ये आपण हा काही आपल्याला एवढं खास मदत करत नाही, पण हे बाकीचे जे रोग आहे याच्यावरती खूप आपल्याला मदत करतो. तर तिसरा बॅक्टेरिया शेतकरी मित्रांनो पॅसिलोमायसिन. पॅसिलोमायसिन बॅक्टेरिया तुम्ही ऐकलेलं पण असेल आणि तुम्हाला माहीत पण असेल की पॅसिलोमायसिनचं काम काय आहे आणि पॅसिलोमायसिन कशा प्रकारे आपल्या जमिनीमध्ये काम करतो ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पॅसिलोमायसिन हा बॅक्टेरिया आपण त्याला र नेमॅटोड नावाने ओळखतो किंवा कोणी रूट रॉट नावानं पण ओळखतं, कोणी गाठी नावानं पण म्हणतं की मुळ्याला गाठी आल्या, तर त्याच्यासाठी आपण पॅसिलोमायसिन्स लेलेकेनी हा बॅक्टेरिया वापरतो. तर हा मित्रांनो root rot, stem rot, collar rot, wilt, blight, leaf spot, anthracnose, alternaria या रोगांना पण रोखण्यास मदत करतो मित्रांनो. नुसतं याचं काम तुमच्या की नेमॅटोड आला, गाठी आला याचंच काम नाही, ते या बाकीचे पण रोग आहे मित्रांनो, या बाकीच्या रोगांना पण आपल्याला तो मदत करतो. जीवाणूजन्य करपा जरी आलेला असेल आपल्या याच्या हळद पिकामध्ये, अद्रक पिकामध्ये किंवा दुसऱ्या कोणत्याही पिकामध्ये, त्याच्यासाठी पण आपल्याला तो मदत करतो. आणि पिकाला एक असं ऑक्झिन येतो, ऑक्झिन सिक्रेट करतो की त्याच्यामुळं आपल्या पिकाचं ग्री ग्रीनरी वाढते, पिकाची वाढ चांगली होते. त्याच्यामध्ये एक स्पेशल असं ऑक्झिन आहे की ते तो सिक्रेट करत असतो. तर याच्यामध्ये अजून एक आपल्याकडे एक बॅक्टेरिया आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे एक कॉ कॉम्बिनेशन बॅक्टेरिया आहे, एक मेटारायझा मॅनस्पुली, बिवेरिया बॅसियाना आणि एक दुसरा बॅसियाना नावाचीच एक स्पेसिस आहे मित्रांनो बॅक्टेरियाची, जीवाणूचीच. ती जी स्पेसिस आहे, ह्या अशा तीन जर स्पेसिस एकत्र केल्या मित्रांनो आपण, तर आपल्याला सगळ्या ज्या लेपिडोपेट्रा म्हणजे लेपिडोपेट्रा म्हणजे मित्रांनो आळी, आळी कोणत्याही प्रकारची आळी असो त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपण हे मेटारायझा मॅनस्पोली, बिवेरिया बॅसियाना आणि बॅसियाना स्पेसिसमध्येच एक अजून एक स्पेसिस आहे, त्या जर आपण वापरल्या तर आपल्याला कशा प्रकारचं किती प्रादुर्भाव असो आळीचा किंवा उन्नीचा, ह्या गोष्टीला कंट्रोल करण्यासाठी मित्रांनो आपण हे बिवेरिया, परत मेटारायझम आणि एन एस जे बॅसियानाचे स्पीसीज हे वापरू शकतो. तर याचा मित्रांनो हुमणीच्या शरीरामध्ये जाऊन म्हणजे काय करतात, ती जो मेटारायझम हा हुमणीच्या शरीरामध्ये जातो. शरीरामध्ये जाऊन तिची जी पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो तिचं खाणं थांबवतो, तिच्या पोटामध्ये स्टमकमध्ये इन्फेक्शन करतो, तिचं खाणं थांबून जातं. इन्फेक्शन झाल्यामुळं एक दुसरी स्पेसिस मित्रांनो जी बॅसियाना आहे, बिवेरिया बॅसियाना, ते काय करतात मित्रांनो, ते त्याचं काम आहे की जे त्याचं पोट आहे, पोटामध्ये इन्फेक्शन झाल्यावरती तो बिवेरिया काय करतो, त्याच्या पोटावरती अटॅक करतो आणि त्याच्यावरती एक असं बुरशी तयार करतो, पांढरी बुरशी. पांढरी बुरशी तयार झाल्यामुळं मित्रांनो ती आळीला बिलकुल हालचाल करता येत नाही, तिचं पूर्ण ब्लॉक होऊन जातात पाय पूर्ण वगैरे, हात हालचाल पूर्ण थांबून जाते तिची. आणि बॅसियाना एक बुरशी मित्रांनो एन्झायमॅटिक ॲक्टिव्हिटी करते तिच्या शरीरामध्ये, म्हणजे तिला लखवा मारण्याचं काम हे एक बॅसियाना स्पेसिस करते. त्याच्यामुळं आपल्याला एवढं जबरदस्त कंट्रोल मिळतो शेतकरी मित्रांनो. उन्नी कोणतेही पीक असो, हे जर आपल्या डॅमेज करत असेल तर आपण हे तीन जर जीवाणू एकत्र वापरले शेतकरी मित्रांनो, कशाही प्रकारची उन्नी असो, कशाही प्रकारची आळी असो, कोणत्याही पिकावरती असो, तुम्हाला शंभर टक्के कंट्रोल मिळणार म्हणजे मिळणार. तर हे असे आपण तीन बॅक चार पाच बॅक्टेरिया जीवाणू बघितलेले शेतकरी मित्रांनो. याच्यात अजून आपल्याकडं तीन जीवाणू आहे आपल्याकडं, एक phosphorus uptake bacteria, potassium uptake bacteria आणि नत्रस नत्र अपटेक बॅक्टेरिया. तर हे बॅक्टेरियाचं तुम्हाला जास्त काम तर माहीत असेल मित्रांनो. हे आता नत्रस पुरातन पालाश बॅक्टेरियाविषयी शेतकरी मित्रांनो असं नाही की हे जमिनीत ऑलरेडी असतातच आपल्या, पण त्याची संख्या आहे ती कुठंतरी कमी होत चाललेली आहे. याचं आपण थोडं लक्ष दिलं तर आपण यांची संख्या पण वाढू शकतो. तर मित्रांनो या बॅक्टेरियाचं काम म्हणजे की तुम्ही खत टाकले म्हणजे की चावून खात नाही हे बॅक्टेरिया. हे काय करतात, फक्त जे तुमचे खतं जमिनीमध्ये फिक्स झालेले आहे, म्हणजे तुम्ही ते जास्त प्रमाणात खतं टाकलेले आणि ते झाडाला लागू होत नाही अजून, ते असे फिक्स झालेले खतं हे जीवाणू काय करतात, जमिनीमध्ये जातात, त्या खतांना अनफिक्स करतात. म्हणजे त्या खतं त्यांचं खाद्यच ते जे खतं फिक्स झालेले जमिनीमध्ये जाऊन म्हणजे ते झाडाला उपलब्ध होत नाही आहे, झाडाच्या मुळाच्या कक्षामध्ये नाही आहे आणि त्याची कोणतीही जमिनीमध्ये ॲक्टिव्हिटी नाही, असे खतं पडलेले असेल तर ह्या खताला अनफिक्स करतात. अनफिक्स करून त्यांचे एक स्राव आहे ऑक्झिनमध्ये किंवा ऑक्साईड फॉर्ममध्ये हे काय करतात, ते झाडाला उपलब्ध करून देतात. आणि आपण म्हणतो की बा हे फॉस्फरस अपटेक बॅक्टेरिया दिल्यावर, पोटॅश अपटेक बॅक्टेरिया दिल्यावर आपल्याला की जे आपण हे खतं टाकलेले हे खतं आपले फास्ट लागतं. मित्रांनो हे जे आपण खतं टाकतोय हे खताला बिलकुल ते काम करत नाही. जे खतं आपल्या जमिनीमध्ये फिक्स झालेले त्या खतालाच ते जीवाणू जास्त प्रमाणात उपलब्ध करून त्यांनाच काम करतात. हे खतं काही ते चावून खात नाही. आपण हा आपला भ्रम हा दूर केला पाहिजे, कारण की शेतकरी मित्रांनो जीवाणू हा जे केमिकल रिॲक्शनमध्ये जमिनीमध्ये अडथळा येत असेल, जर तुम्ही आता वरून खतं टाकताय आणि वरून खतं टाकल्याला ऑलरेडी जमिनीमध्ये खूप खतं पडलेले आहे, तर हे खतं फिक्स करण्यासाठी आपण हे जीवाणू वापरतो. कारण की हे जे जर प्रक्रिया आपण घडवली नाही तर आपल्या जमिनीमध्ये भरपूर प्रकारच्या बुरश्या तयार येतात, बुरश्या येतात, मग आपले रोगं वाढत चालतात, आपल्या मुळाची संख्या कमी होत चालते, मुळाची वाढ होत नाही. तर ह्या सर्व जीवाणू आपल्याला आज आपण सगळं कार्य समजून सांगितलेले आहे, जीवाणूची तुम्हाला कसं काम करतं जमिनीमध्ये ते पण समजून सांगितलेलं आहे. तुम्हाला याच्यावरती काही आणखीन प्रश्न असेल शेतकरी मित्रांनो, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि मला कमेंटमध्ये विचारल्यावर तुम्ही तुम्हाला त्याचं उत्तर पण देईल की नेमकं आणखीन काही तुम्हाला याच्यामध्ये अडचणी असेल तर तुम्ही ते पण मला विचारू शकता. तर आता मित्रांनो, मी तुम्हाला आणखीन काही याच्या संबंधित तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा काही असतील तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं नक्की उत्तर देईल. धन्यवाद.